उमेद अंतर्गत महिला स्वयंसहायता बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध होऊन गटाचे व्यावसायिक कौशल्य वृद्धिंगत होऊन आर्थिक उत्पन्नात वाढ व्हावी व सामाजिक दर्जा उंचवावा या उद्देशाने नांदगाव बसस्थानक परिसरात दिवाळी सण साजरा करण्याकरिता लागणारे साहित्य विक्रीचे स्टॉल लावण्यात आले आहे. या स्टॉलमध्ये दिवाळी सणाकरिता लागणारे साहित्य वाजवी दरात विक्रीकरिता ठेवण्यात आले आहे. या स्टॉलमधूनच नागरिकांनी खरेदी करावी असे आवाहन प्रकाश नाटकर गटविकास अधिकारी यांनी केले असून या माध्यमातून बचत गटांचा आर्थिक व सामाजिक दर्जा उंचविण्यास हातभार लागणार आहे. तसेच बचत गट सक्षम होण्यास मदत होणार आहे. प्रकाश नाटकर गटविकास अधिकारी, संजय झंझाड सहाय्यक गटविकास अधिकारी, विठ्ठल जाधव विस्तार अधिकारी, रश्मी कुंभलकर उमेद, सुनील खेडीकर व स्नेहल सरोदे विस्तार अधिकारी, सविता बहादुरे, सचिन ठाकरे, गोपाल भगवे, अनिरुद्ध कवठेकर, निलेश खडसे, विजय अडणे, मनीष मदनकर यांनी यावेळी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.